नमस्कार, मी स्वप्ना Marathi Recipe पाहुणचार विदर्भाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे उपवासाची जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी इडली, तसेच इडलीसोबत खाण्यासाठी खमंग आणि छान चटपटीत अशी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवणार आहे. ही इडली फक्त 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यात आधी आपण शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला, त्यामध्ये अर्धी वाटी एवढे शेंगदाणे टाकून आपल्याला छान हलके काळे डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे जे आहेत ते छान मस्त असे डाग येईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आणि हे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याऐवजी खोबऱ्याची चटणीसुद्धा तुम्ही बनवू शकता. चला तर मग आता शेंगदाणे जे आहेत ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला पाहिजे नसल्यास तुम्ही शेंगदाण्याची साल काढून घेऊ शकता. मी या ठिकाणी सालीसकट शेंगदाणे वापरलेले आहेत. आता यामध्ये एक हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, तसेच छोटे छोटे 2-3 आल्याचे तुकडे, चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर टाकून घेतलेली आहे. तसेच चटणी छान चविष्ट बनावी याकरिता यामध्ये मी पोहे खाण्याचे 3 ते 4 चमचे एवढं दही टाकून घेतलेलं आहे. तर टाकून घेतलेले सगळे साहित्य आपल्याला मिक्सरला छान असे फिरवून घ्यायचे आहेत. तर अगदी बारीक अशी याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही छान अशी शेंगदाण्याची बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पण आता ही खूप जास्त घट्ट झालेली आहे चटणी, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर चटणी छान अशी मिक्सरला फिरवून घेतली. तर तुम्ही बघू शकता चटणी जी आहे ती छान मस्त अगदी दाटसर अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा पातळ हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखी पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. चला आता चटणीसाठी छान मस्त खमंग अशी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक तडका पॅन ठेवून घेतला, त्यामध्ये पोहे खाण्याचे 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे तेलामध्ये चांगले आपल्याला तळतळू द्यायचे आहे, छान असे फुलू द्यायचे आहे. हे जिरे अशा पद्धतीने तेलामध्ये छान असे तळल्या गेले की चटणीमध्ये खायला खूप छान लागतात. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मधून त्याला असं छान असं कट करून घेतलेलं आहे. आता या मिरच्यासुद्धा आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. चला तर मस्त आपली खमंग अशी फोडणी बनवून तयार झालेली आहे. लगेचच आपण ही फोडणी चटणीवरती टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता खूप छान मस्त चटपटीत आणि छान चविष्ट अशी आपली ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता या पॅनला लागलेले हे सगळे जिरेसुद्धा मी या चटणीमध्ये टाकून घेते. ही फोडणी छान आपल्याला चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
तुम्ही जर उपवासाला कढीपत्ता आणि कोथिंबीर खात असाल तर तुम्ही यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ शकता, पण आमच्याकडे उपवासाला कढीपत्ता आणि कोथिंबीर खात नाहीत, त्यामुळे मी या ठिकाणी कोथिंबीर आणि कढीपत्ता वापरलेला नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अगदी छान अशी आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. चला तर आता चटणी आपण बाजूला ठेवूया आणि इडली बनवायला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी इथं मी 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यावरची साल काढून घेतली आणि बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता हे बटाटे मी अगदी छोट्या छोट्या फोडीमध्ये कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी पातळ पातळ स्लाइस याच्या मी करत आहे, कारण जास्त मोठे मोठे तुकडे केले तर ते मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होणार नाहीत. तर मी दोन्ही बटाटे छान एकसारखे असे पातळ पातळ फोडींमध्ये कट करून घेतलेले आहेत. बटाटे मी सुरुवातीला स्वच्छ असे धुवून घेतले होते, त्यामुळे आता परत कट केल्यानंतर धुवायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळ्या बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. आणि आता हे बटाटे नुसतेच मिक्सरला बारीक होणार नाही, त्यामुळे यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. तर साधारण पाव वाटी एवढं पाणी मी बटाट्याच्या फोडींमध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता या बटाट्याची आपल्याला अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, अगदी बारीक. चला तर मग आता मी मिक्सरला हे छान असं फिरून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बटाट्याची मी छान अगदी बारीक अशी प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता ही बटाट्याची प्युरी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता ही बटाट्याची प्युरी मी सध्या बाजूला ठेवून घेते. त्यानंतर सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी एवढी भगर घेतलेली आहे किंवा वरईसुद्धा याला म्हटले जाते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी एवढी भगर टाकून घ्यायची आहे. तर मंडळी, आज आपण इन्स्टंट अशी उपवासाची इडली बनवणार आहे, त्यामुळे या इडलीला थोडासा आंबूसपणा येण्यासाठी यामध्ये मी अगदी पाव वाटी एवढं फ्रेश दही टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला दही आणि ही भगर मिक्सरला छान अशी फिरून घ्यायची आहे. तर बघा, सुरुवातीला मी ही भगर मिक्सरला दह्यासोबत फिरून घेतली, पण आता आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर आपल्याला बटाट्याची जी प्युरी आपण तयार केली होती तीच आपण या ठिकाणी वापरणार आहे. या व्यतिरिक्त जर आपण पाणी वापरलं तर इडलीसाठी आपण जे हे बॅटर तयार करत आहे ते खूप जास्त पातळ होईल, त्यामुळे भगर बारीक करण्यासाठी बटाट्याच्या प्युरीचाच वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता भगर जे आहे ते अगदी छान मस्त बारीक अशी झालेली आहे. थोडंसं रवा टेक्स्चर ठेवायचं आहे. चला तर आता हे भगरची पेस्टसुद्धा आपण ज्या भांड्यामध्ये बटाट्याची प्युरी काढली होती त्याच भांड्यामध्ये टाकून घेऊया. तर मंडळी, सध्या जरी हे मिश्रण तुम्हाला थोडं पातळ दिसत असलं तरी काही हरकत नाही, याची इडली जी आहे ती अगदी परफेक्ट अशी बनवून तयार होते. आता या बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ जे आहे ते बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या भांड्यावरती झाकण ठेवून बॅटर जे आहे ते आपल्याला 7 ते 8 मिनिटासाठी छान असं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे किंवा मुरत ठेवायचं आहे.
तर या ठिकाणी 7 ते 8 मिनिट एवढा वेळ झालेला आहे. तर जी आपण भगर घेतली होती ती सुद्धा छान व्यवस्थित अशी भिजल्या गेलेली आहे. चला तर आता यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा एवढा मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे किंवा सोड्याऐवजी तुम्ही एक पॅकेट इनोसुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता, पण माझ्याकडे इनो नव्हतं त्यामुळे मी सोड्याचाच वापर केलेला आहे. आता या सोड्यावरती आपल्याला अगदी चमचाभर पाणी टाकायचं आहे आणि हा सोडा जो आहे तो बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे. आता या ठिकाणी मी इडलीच्या प्लेट्स घेतलेल्या आहेत. या इडलीच्या प्लेटला सुद्धा मी तेल लावून घेतलेलं आहे. सगळ्या प्लेट्समध्ये एक एक चमचा एवढं बॅटर टाकून घ्यायचं आहे. सोबतच मी बाजूला गॅसवरती इडली स्टीमरमध्ये पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता जोपर्यंत आपण इडलीच्या प्लेटमध्ये बॅटर भरून घेणार आहे तोपर्यंत आपल्या पाण्यालासुद्धा छान अशी उकळी येऊन जाईल. तर बघा, छान असं मी बॅटर भरून घेतलेलं आहे आणि पाण्यालासुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. आता सगळ्या प्लेट इडलीच्या या कुकरमध्ये किंवा इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि झाकण लावून आपल्याला ही इडली 10 ते 12 मिनिटासाठी हाय टू मीडियम फ्लेमवरती छान अशी वाफवून घ्यायची आहे. साधारण 10 मिनिटे एवढा वेळ झालेला आहे आणि मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया. तर बघा, इडली जी आहे ती छान अशी शिजलेली आहे आणि खूप छान मस्त अगदी जाळीदार अशी ही इडली बनवून तयार झालेली आहे. चला तर आता ह्या इडलीच्या प्लेट्स पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इडली या प्लेटमधून बाहेर काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त अगदी जाळीदार अशी आपली ही इडली बनवून तयार झालेली आहे. चाकूचा वापर करून किंवा चमच्याच्या टोकाने आपल्याला ही इडली या प्लेटमधून बाहेर काढायची आहे. तर तुम्ही बघू शकता इडली जी आहे ती अगदी सहजासहजी निघत आहे. अजिबात इडली प्लेटला चिकटलेली नाही आहे आणि अगदी छान मस्त सॉफ्ट जाळीदार मऊ लुसलुशीत अशी ही इडली बनवून तयार होते. मी तुम्हाला इडली अगदी जवळून दाखवते. तुम्ही बघू शकता इडली जी आहे ती किती छान सॉफ्ट झालेली आहे. इडली आणि शेंगदाण्याची चटणी अगदी छान परफेक्ट असं कॉम्बिनेशन आहे. चला तर मग या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्हीसुद्धा रोज रोज साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळला असाल तर माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने एकदाही जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा इडलीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, फक्त 15 मिनिटामध्ये बनवून तयार होणारी अशी ही रेसिपी आहे आणि अगदी पोट भरेल अशा पद्धतीचा हा उपवासाचा नाश्ता बनवून तयार होतो. तर मंडळी तुम्ही अगदी जवळून बघू शकता इडली किती छान मस्त जाळीदार झालेली आहे, तसेच खूप छान सॉफ्टसुद्धा झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीची ही इडली बनवून तयार होते. चला तर मग तुम्हाला आजची माझी ही उपवासाची इडलीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.